ठाव नाही, माय मराठी माझी कुठं दिसतच नाही. अहो, पहिलीपासून इंग्रजी विषयाची होते आमच्यावर सक्ती, पहिलीपासून इंग्रजी विषयाची होते आमच्यावर सक्ती, आणि माझ्या माय मराठीला मिळते शिक्षणातून मुक्ती. छाती पुढे काढून मराठी माणूस इंग्लिश बोलतो हाय फाय, आणि माझ्या मराठीला करतोय तो बाय बाय, त्यात माझी माय मला कुठं दिसतच नाही. अहो, आ म्हणजे आत्मा, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, एवढा महान अर्थ आई या शब्दात असताना आजची आई मुलाला मम्मी म्हणायला लावतं, पण मम्मी म्हणजे प्रेतात्मा हे तिचं तिलाच माहित नसतं, आणि या तिच्या हट्टीपणामुळेच माझी माय मला कुठं दिसतच नाही. अहो, आणि सकाळच्या रामपारी सुद्धा पडत नाही भूपाळी कानी, सकाळच्या रामपारी सुद्धा पडत नाही भूपाळी कानी, काहूर उठतंय माझ्या मनी ऐकून रेडिओवरची पॉप गाणी, आणि त्या पॉप गाण्यात माझी माय मला कुठं दिसतच नाही. धाय मोकलून रडते माझी मराठी माय, पण तिच्या वेदना कोणाला कळतच नाही. माय मराठी माझी कुठं दिसतच नाही, माय मराठी माझी कुठं दिसत नाही. वडापाव खात नाही मी, पण आवडतो. <laughs> अं, त्या वडापावरती एक हिंदी कविता मी सादर करतोय. एक दिन मैंने खाया था बहुत बड़ा जंबो वड़ा पाव छह रुपया देकर. एक दिन मैंने खाया था बहुत बड़ा जंबो वड़ा पाव छह रुपया देकर, बाद में दिया ढकार बकासुर का नाम लेकर, और घर जाके सो गया कुंभकर्ण होकर. थोड़ी देर में मेरे पेट में वड़ा पाव ने किया जोर, इससे मैं बेचारा डेढ़ पसली पड़ गया कमजोर. अरे का करूं का करूं ऐसा मन में विचार आया खास, मैं तुरंत गया फेमस डॉक्टर के पास. डॉक्टर ने मेरा पेट फाड़कर उसमें से वड़ा पाव तो निकाल दिया, लेकिन अपनी सारी हथियार मेरे पेट में ही भूल गया. उस दिन से आज तक गब्बर सिंह से ज्यादा मैं डॉक्टर से डरता हूं, डॉक्टर से डरता हूं. धन्यवाद. खरं असतं ते नाकाला झोमतं, आणि मी जर बोललो की माझा तोंड दिसतं. अरे सकाळचा उठल्यावर व्यायाम व्यायाम करायचा सोडून पोऱ्या उष्टे तोंडीत चहान बटारा बुडवतं आणि चार पायऱ्या चाललं उसाचं टाकतं, उसाचं टाकतं तर टाकतं आणि ऐन उमेदीन डोकरासारखं वागतं. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतं. सुकटीच्या निसोटा बरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा, सुकटीच्या निसोटा बरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा आणि एके दमान भाताची गोंड कचकून डोकोर घ्यावाचा. पण पोरे आता चायनीज खातय, पण पोरे आता चायनीज खातय आणि महिन्यांशी तीनदा डॉक्टर क जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. बावरींशी आणलेला पाणी मरकन वताचू विहिरीतून, बावरींशी आणलेला पाणी मरकन वताचू आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटाघटा पिवाचू. पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पिताय, पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पिताय आणि बारा महिने त्याच्या नाकांशी गंगा वाहत आहे. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे अंगावर नाही चिमूटभर मांस, अंगावर नाही चिमूटभर मांस न जाऱ्या जाऱ्या जीनच्या पॅन्टी घालतय. घालतय तर घालतय, ते नको तिथं फाडतय. घालतय तर घालतय, ते नको तिथं फाडतय. आणि अशी बापाशी इज्जत तो येशीला टांग. खरं असतं तर नाकाला झोमतं आणि मी जर बोललो की माझा तोंड दिसतं. आणि सकाळचा उठल्यावर या या व्यायाम करायचा सोडून पोऱ्या उष्टे तोंडीत चहान बटारा बुरवतं आणि चार पायऱ्या चालल्यावर उसाचं टाकतं. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतं. आणि सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा. सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा आणि एके दमान भाताची गोन कचकून डोक्यावर घेवाचा. पण पोरे आता चायनीज खातय, पण पोरे आता चायनीज खातय आणि महिन्यांशी तीनदा डॉक्टर क जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे बावरींशी आणलेला पाणी मरकन वताचू, विहिरींशी बावरींशी आणलेलं पाणी मरकन वताचू आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटा घटा पिवाचू. पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पितय, पण पोरे आता फ्रीज मधल्या ठणठण बाटल्या पितय आणि बारा महिने त्याच्या नाकांशी गंगा वाहतय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे अंगावर नाही चिमूटभर मांस, अंगावर नाही चिमूटभर मांस न जाऱ्या जाऱ्या जीनच्या पॅन्टी घालतय. घालतय तर घालतय, ते नको तिथं फाडतय. आणि अशी बापाशी इज्जत तो येशीला टांगतय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅटमध्ये राहतय. आता पेंडाचा घर सोडून पोऱ्या फ्लॅटमध्ये राहते ठाण्याला. आपली भाषा बोलायची लाज वाटतंय म्हणून लोकांना दाखवायला इंग्लिश पेपर घेतय आणि भानगरीच्या टायमाला पुन्हा जातीवर जातय. आणि मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय, मी बोललो की माझा तोंड दिसतं, म्हणून मी आता बोलाचा टाकून दिलाय, कारण माझा पुन्हा आता मनमोहन सिंग झालाय, माझा पुन्हा आता मनमोहन सिंग झालाय. धन्यवाद.